पेठ तालुक्यातील आदी आदर्श ग्राम विकास योजना सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षातील मंजूर कामांबाबत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांना निवेदन देण्यात आले. पेठ तालुका हा शंभर टक्के आदिवासी बहुल तालुका असून तालुक्यातील सर्व गावपाडे, वाडे, वस्त्या या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या लोकांचे वास्तव्य आहे. सदर लोकांच्या विकासकरिता प्रधानमंत्री आदी आदर्श ग्राम विकास योजना केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात येत आहे. सदर योजनेत पेठ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती व गावांचा समावेश केला असून सदर ठिकाणी मंजूर कामे हाती घेण्यात आली. ही कामे गुणवत्तापूर्ण व दर्जेदार व्हावी यासाठी शासन स्तरावरून उपाययोजना राबवली जात असून स्थानिक प्रतिनिधींची मागणी हीच आहे. विशेष म्हणजे बहुतेक कामे सतरा लक्ष मर्यादेच्या रकमेची असल्याने संबंधित कामे ग्रामपंचायत स्तरावर देण्यात यावी व तशी काही ग्रामपंचायतींनी आपल्या स्तरावरून काम मिळण्याबाबत मागणी केली. याबाबत अधिक माहिती भारतीय जनता पक्षाचे निवडणूक विधानसभा प्रमुख संजय वाघ यांनी दिली.
गेल्या एक वर्षापासून शिंगदरी व रायतळा लिंगवणे कोहोर हा रस्ता मंजूर असूनसुद्धा अद्यापही टेंडर प्रोसेस ओपन झाली नाही. याचं कारण म्हणजे जिल्हा परिषद अधिकारी सोनवणे साहेब हे कोणाच्या दबावाखाली काम करतात हे आम्हाला संभ्रम पडलेला आहे. आम्ही आज पेठ तालुक्यातील वीस पंचवीस सरपंच घेऊन माननीय मित्तलताई यांची भेट घेऊन ह्या विषयावर चर्चा केली. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की दोन दिवसात आम्ही टेंडर ओपन करू. जर अद्यापही टेंडर ओपन केलं नाही तर आम्ही पाचशे लोक रस्त्यावर बसून शासनाला भाग पाडू का त्यांनी शिंगदरी व लिंगवणे गावात येऊन त्यांना पुढची काय भूमिका मांडता येईल ती त्यांनी बघावी.
तालुक्यातील ही सर्व सरपंच मंडळी आमच्या पेठसाठी सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी आदी आदर्श ग्रामविकास योजना केंद्र शासन पुरस् पुरस्कृत या योजनेतून पहिल्या टप्प्यामध्ये शेहेचाळीस गावं गावातील कामांना मंजुरी देण्यात आली. ही कामं प्रशासकीय मान्यता होऊन गेली पाच सहा महिन्यापासून जिल्हा परिषद स्तरावर त्याच्या कुठल्याही प्रकारे टेंडर झालेले नाही किंवा त्याच्या वर्क ऑर्डर झालेल्या नाही. भविष्यात पाणी टंचाई लक्षात घेता ही जी कामं आहेत यांची लवकरात लवकर त्याचे टेंडर होऊन ती कामं संबंधित ग्रामपंचायती असतील किंवा एजन्सी असतील त्यांना देण्यात आली पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्हाला असं कळालं की ह्या कामांसाठी पेठ हा आदिवासी तालुका आहे. आदिवासी तालुका असून त्र्याहत्तर ग्रामपंचायती ह्या पूर्ण पेसा क्षेत्रातल्या ग्रामपंचायती आहेत आणि ह्या पेसा क्षेत्रातल्या ग्रामपंचायतीसाठी ही जी काही कामांची निवड झाली, इथं वरिष्ठ पातळीवरून कुणीतरी इतरत्र ठेकेदार बळजबरी आमच्या ग्रामपंचायतीच्या माथी मारले जातात. तर तसं न होता ज्या ज्या ग्रामपंचायतीच्या जे सक्षमतेचे दाखले सादर केलेत किंवा जे करायचे आहेत, ज्या ग्रामपंचायती सक्षम असतील अशा ग्रामपंचायतीला जिल्हा परिषद स्तरावरून ही कामं म्हणजे मक्तेदार म्हणून देण्यात यावी. आणि ह्याबाबत आम्ही आदरणीय शिवसाहेब यांच्याशी चर्चा केली, त्यांना निवेदन दिलं. त्या विभागाचे कार्यकारी अभियंता सोनवणे साहेब त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी याबाबत आम्ही सकारात्मक म्हणजे आमची आणि त्यांची सकारात्मक चर्चा होऊन या गोष्टीवर आम्ही योग्य तो मार्ग काढू आणि तुम्हाला न्याय देण्याचं काम करू असं त्यांनी आश्वासन दिलं.
म्हणणं आहे की आम्हाला आमचे कामं वेळेत भेटावं आणि वेळेत आम्ही ते पूर्ण करावं, हीच आमची अपेक्षा आहे बस.
खरं मी दोन महिन्यापूर्वी फाईल दिली, ससानीकडे दोन फाईल दिले माझ्या.
तुम्हाला तुम्ही कालच सांगितलं ससाण्याला, तुम्ही काढा त्या टेबलवरून, नाही तर आंदोलन करायला लागले, तुम्हाला सांगून गेलो, मी कालच बोललो.
अहो घ्या बोलून, बोलून घ्या,
ते बरेचसे वसुली कारकून भरपूर झाले, भरपूर वसुली झाले, हे लक्षात घ्या.
आणि
त्याच्यामुळे चालला जीव.
ते वसूल करणारे उत्तर देतील ना, कोणी घेतले काय घेतले. सगळ्या सरपंचांना अशी विनंती आहे, बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर अजिबात काम करू द्यायचं नाही,
कोणी तेरा टक्के, कोणी दहा टक्के.
ठक्करचे ठक्करचे पण
करायचंच नाही.
ठक्करचे तर आपणच प्रस्ताव दिले रे, तिथे काय
आपण प्रस्ताव.
म्हणजे आदिवासी आदिवासी ग्रामपंचायती आदिवासी लोकप्रतिनिधीला वरूनच विकायचं काम चालू आहे.
आपले काम तर आपण करून देणारच ना, त्यांचे नाही ना.
हा कोणता न्याय आहे? अरे कमीत कमी विश्वासात तर घ्या.
अरे पेशा ऍक्ट मध्ये आपण बसतो, यांना इव्हन कोणताच निर्णय घेण्याचे अधिकार नाही, अलाउड नाही. मी सांगतो ना, पण हे असे काय म्हणतो, आदिवासी तालुका आहे, आपण यांना कशी लूटमार केली तरी चालेल, म्हणून हे गंभीर स्वरूपात सगळ्या गोष्टी ठेकेदारी चालू झाल्या आहेत.
तर आमची माफक अपेक्षा एवढीच आहे, त्याच्यात मार्ग काढा, नाही तर आम्हाला हे आंदोलन तीव्र करावं लागेल.
सदरची कामे दर्जेदार करण्यासाठी स्थानिक प्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच यांनी वेळोवेळी जिल्हा प्रशासनाला कामे मिळण्याबाबत पाठपुरावा केलाय, परंतु आपल्या कक्षेतील संबंधित विभागाकडून स्थानिक लोकप्रतिनिधी, सरपंच यांना प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांची बोळवण केली जाते व प्रशासन कोणत्याही प्रकारची दाद देत नाही, अशी माहिती यावेळी देण्यात आली. त्यामुळे पेठ तालुक्यातील आदी आदर्श ग्रामविकास योजनेची कामे ज्या ग्रामपंचायतीची कामे ग्रामपंचायतींना प्राधान्यक्रमाने देण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार डावलून ही कामे इतरच एजन्सी अथवा ठेकेदार यांना देण्यात येऊ नये, असे केले नाही तर तीव्र आंदोलन व जिल्हा परिषदेसमोर करण्यात येईल, असे यावेळी सांगितले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.